पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यादरम्यान विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी भेटीगाठी घेतल्या. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबत पंतप्रधानांनी द्विपक्षीय चर्चा केली. त्याआधी पंतप्रधानांनी काल रात्री ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज यांची भेट घेतली. ऑस्ट्रेलिया जी ट्वेंटीमधला महत्त्वाचा भागीदार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाली. दहशतवादाविरोधातला जागतिक लढा अधिक बळकट करण्याची कटिबद्धता यावेळी दोन्ही देशांच्या नेत्यांनी व्यक्त केली. या चर्चेमध्ये संरक्षण आणि सुरक्षा, अणुऊर्जा आणि व्यापार या महत्त्वाच्या तीन मुद्द्यांवर चर्चा झाली असून या क्षेत्रांमध्ये पुढील वाढीकरता प्रचंड संधी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सोबतच शिक्षण आणि सांस्कृतिक देवाणघेवाण या मुद्द्यावरही चर्चा झाली. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेपर्स या दक्षिण आफ्रिकेच्या तंत्रज्ञान कंपनीचे अध्यक्ष कूस बेकेर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी फॅब्रिकिओ लोईल यांच्याशीही चर्चा केली. भारतीय डिजिटल क्षेत्र, कृत्रिम प्रज्ञा, स्टार्टअप्स आणि अंतराळ अशा क्षेत्रांमधल्या गुंतवणुकीबाबत यावेळी त्यांच्यामध्ये चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या भारतीय समुदायातल्या नागरिकांसोबत संवाद.